जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खे.बा, तालुका भोर, जिल्हा पुणे. स्वयंरोजगाराबद्दल मार्गदर्शन व प्रात्यक्षिक. साडीला गोंडे लावणे. गोंडे तयार करण्यापासून ते साडीला लावेपर्यंतचे प्रात्यक्षिक हा विद्यार्थी गट विद्या मालुसरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिकत आहे. कमीत कमी जागेत कमी भांडवलामध्ये कशा पद्धतीने स्वयंरोजगार केला जातो याचे प्रात्यक्षिक आपणही पहा.
काय लागतं गोंडे लावायला? आपल्याला कलर्स लागतात. याला रेशीम धागे बोलतात. रेशीम धागे घ्यायचे, कात्री, पेन, हातशिलाईची एक मोठी सुई असती गोंडे लावायची आणि एक हातशिलाईची सुई, अशा दोन सुया, टेप आणि हे फेविकॉल. आणि नंतर मग टेप टेप घेऊन आपल्याला जसे गोंडे पाहिजे साडीला, आपल्या जेवढ्या जेवढ्या अंतरावर तेवढ्या तेवढ्या अंतरावर खुणा करून घ्यायच्या खडूनी. त्यानंतर मग हातशिलाईच्या छोट्या सुईमध्ये कलर कॉम्बी आपल्याला साडीचे जसं क कलर घ्यायचे गोंड्यांना तसे आपल्या आवडीनुसार कलर घ्यायचे साडीप्रमाणे. आता याच्यात मी पिंक घेतलाय, गोल्डन घेतलाय, ग्रीन घेणार आहे आणि हां हे तीन कलर घेणार आहे, पिंक, गोल्डन, ग्रीन असे तीन कलर घेणार आहे. आता हे पिंकचे दोन लावलेले आहेत मी, गोल्डनचे लावले, आता ग्रीनचे पण लावायचे. तर तुम्हाला सांगते काय करायचं. छोट्या सुईमध्ये पहिले हातशिलाईच्या सुईमध्ये याचे दहा वेढे घ्यायचे असे, आपलं पाय पुढे घेऊन पायावर वेढे घ्यायचे. ॲक्च्युली मी तुम्हाला आता हातावर दाखवते. असे दहा वेढे घ्यायचे मापाचे, दहा वेढे घेऊन नंतर ते मग हातशिलाईच्या सुईमध्ये ओवायचे. तिला काय करायचं, आपल्या साडीची किनार घ्यायची, अशी का साडीची किनार घ्यायची, टेपने मोजून घ्यायची किनार किती साडीची.
यार मुझे इस आदमी बहुत ठंड लग रहा है। अरे ये क्या, इस आदमी ने तो मुझे उठा लिया। अरे इस आदमी ने तो मुझे अपने गाड़ी पर रख लिया।
मग त्यानुसार तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती किती अंतरावर गोंडे पाहिजे असे तुम्ही टेपने टाकायचे.
अरे यार आदमी मेरे साथ क्या करने वाला है। अरे यार यह आदमी तो एक बर्फ का गोला और लेकर आ रहा है।
आता मला दोन दोन इंचावर पाहिजे म्हणून मी दोन इंचावर टाकले.
अरे ये क्या, इस आदमी ने तो इस बर्फ के गोले को मेरे ऊपर रख दिया।
तुम्हाला जसे आवडेल तसे टाकायचे, दोन दोन इंचावर खडू घ्यायचा, खडूने खुणा करून घ्यायच्या.
अरे ये क्या, यह आदमी क्या कर रहा है मेरे साथ।
कसा वाटला स्वयंरोजगार? आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.